नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष दोन हजार पंचवीस इयत्ता दुसरी विषय गणित घटक दोन संख्यांवरील क्रिया उपघटक तीन शाब्दिक उदाहरणे गुणाकार व्यवसाय सात. प्रश्न पहिला, एका तिकिटाला पाच रुपये तर अशा सात तिकिटांची किंमत किती? विद्यार्थी मित्रांनो, एका तिकिटाला थोडक्यात पाच रुपये लागतात तर सात तिकिटांची किंमत किती? म्हणजे आपण या ठिकाणी गुणाकार करणार पाच गुणिले सात, सातचा पाढा पाचपर्यंत म्हणा किंवा पाचचा पाढा सातपर्यंत म्हणा, साता पाचा पस्तीस रुपये. तर अशा सात तिकिटांची किंमत झाली पस्तीस रुपये. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पस्तीस रुपये. प्रश्न नंबर दोन, एका डब्यात आठ लाडू मावतात तर अशा चार डब्यात एकूण किती लाडू मावतील? विद्यार्थी मित्रांनो, एका डब्यात आठ लाडू मावतात तर अशा चार डब्यात किती लाडू मावतील? म्हणजे मित्रांनो, एका डब्यामध्ये आठ लाडू मावतात, आपल्याला एका डब्यात किती लाडू मावतात ते विचारलेलं आहे. म्हणजे थोडक्यात त्यावरून आपल्याला अनेक डब्यामध्ये म्हणजे एकावरून आपल्याला अनेकांची किंमत काढायची असेल, म्हणजे चार डब्यात किती लाडू मावतील हे आपल्याला शोधायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी गुणाकार करावा लागणार. आठ गुणिले चार, चारचा पाढा आठपर्यंत म्हणा किंवा आठचा पाढा चारपर्यंत, चारे आठे बत्तीस, चार डब्यामध्ये बत्तीस लाडू मावतील. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बत्तीस. प्रश्न नंबर तीन, एका मुलाला दोन वह्या दिल्या तर नऊ मुलांना किती वह्या द्याव्या लागतील? मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी गुणाकार करावा लागेल. एका मुलाला दोन वह्या दिल्या तर नऊ मुलांना किती वह्या द्याव्या लागतील? दोन गुणिले नऊ, नऊचा पाढा दोनपर्यंत म्हणा, नऊ दुणे अठरा, नऊ मुलांना अठरा वह्या द्याव्या लागतील. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अठरा. प्रश्न नंबर चार, गोष्टीच्या एका पुस्तकाची किंमत पाच रुपये असल्यास अशा आठ पुस्तकांची किंमत किती होईल? मित्रांनो, गोष्टीच्या एका पुस्तकाची किंमत पाच रुपये आहे तर आठ पुस्तकांची किंमत किती रुपये होईल? पाच गुणिले आठ, आपण गुणाकार करणार, आठा पंचे चाळीस, चाळीस रुपये. म्हणजे आठ पुस्तकांची किंमत झाली चाळीस रुपये. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चाळीस रुपये.
प्रश्न नंबर पाच, एका खोक्यात सहा बाटल्या तर सात खोक्यात मिळून किती बाटल्या आहेत? विद्यार्थी मित्रांनो, एका खोक्यात सहा बाटल्या तर सात खोक्यात मिळून किती बाटल्या आहेत? आपण या ठिकाणी गुणाकार करणार सहा गुणिले सात, सात सख बेचाळीस, सातचा पाढा सहापर्यंत किंवा सहाचा पाढा सातपर्यंत म्हणा, उत्तर आलं बेचाळीस बाटल्या. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार बेचाळीस. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर सात संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.